आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदूर येथे जय जय राम कृष्ण हरी जयघोषाने दुमदुमली नगरी. आंबेजोगाई घाटनांदूर आदर्श प्राथमिक विद्यालय जय जय राम कृष्ण हरी ज्ञानोबा माऊली संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषाने दुमदुमले प्रांगण. टाळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले. हे सुंदर दृश्य. येथे गेल्या अनेक वर्षापासून रिंगण सोहळा साजरा होतोय. या रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. शाळेतील मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केले होते. कुणी विठोबा तर कुणी वासुदेव तर कुणी रुक्माई तर कुणी वारकरी बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच गोल रिंगण देखील झालं. तथागत चौक येथे रिंगण सोहळा करण्यात आला. यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत असलेल्या मुलांच्या हातातील व मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होते. हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास झाला. आदर्श विद्यालय घाटनांदूर विद्यार्थ्यांना डोळे दिपवून टाकणारा रिंगण सोहळा. रिंगण सोहळा उत्साहात साज परंपराचे गायन करून टाळ आणि वीणा यांच्या तालावर ठेका धरत शिक्षक गोडबोले सर, सोनपिरव सर यांचा इतर स्टाफ आणि त्यांचे सहकारी शिक्षकांनी विठ्ठल प्रत्यक्षात श्री क्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण शाळेच्या क्रीडांगणावर निर्माण केले होते. उपस्थित असलेले विद्यार्थी पांढरी टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ घातले. विद्यार्थिनी नऊवारी अलंकार, केसात गजरा आणि डोक्यावर तुळस घेऊन या वारीमध्ये सहभागी झाल्या होत्या. रिंगण आटोपल्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची भजने गात आणि पसायदान म्हणत सोहळ्याचा शेवट झाला. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.